जय शिवराय मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, लाडक्या बहिणींनो, लगेच ekyc करा. शेवटचे काही दिवस बाकी आहेत, अन्यथा तुमचा 1500 रुपयाचा हप्ता बंद केला जाऊ शकतो. त्यामुळे स्टेप बाय स्टेप ekyc कशी करायची ते पहा आणि लगेच ekyc करून घ्या. अगदी 2 मिनिटात ekyc पूर्ण होत आहे.
सुरुवातीला वरती येते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ekyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे. याच्यावर जी मचमच करते त्यावर क्लिक करायचं. लाडक्या बहिणीचा आधार क्रमांक टाकायचा 2065 हे झाला आधार क्रमांक. या ठिकाणी लगेच इथं खाली कॅप्चा दिसतोय, तो कॅप्चा टाकायचा. किती आहे? 647901 हा केला कॅप्चा. रिफ्रेश करायचं नाही. इथं मी सहमत आहे याच्यावर क्लिक करायचं, दुसरं कुठे क्लिक करायचं नाही. OTP पाठवा म्हणायचं. OTP गेलेला आहे. 9 मिनिटाच्या आत म्हणजे 10 मिनिटाच्या आत OTP submit करायचा आहे. 6 इथं सबमिट करायचं. सांगा आता पतीचा आधार कार्ड या ठिकाणी टाकायचा आहे, हरकत नाही. आता कॅप्चा 103293, 103293 कॅप्चा टाकलेला आहे. परत इथं मी सहमत आहे याच्यावर क्लिक करायचं आणि OTP पाठवा म्हणायचं. या ठिकाणी OTP गेलेला आहे. OTP सांगा 474679. तर सबमिट म्हणायचं. ठीक आहे. इथं जात प्रवर्ग निवड, अनुसूचित जाती इथं निवडायचं. 1 नंबरला काय निवडायचं? माझ्या घरातील कोणीही सरकारी नोकरीत नाही किंवा पेन्शनवर नाही. होय, घेत नाहीत, बरोबर आहे, घेत नाहीत. त्यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, तर होय म्हणायचं. त्यानंतर इथं काय म्हणायचं? उपरोक्त सगळी माहिती खरी असून खोटी आढळल्यास कारवाईस पात्र राहील, ठीक आहे म्हणायचं आणि इथं सबमिट करायचं. अशा पद्धतीने तुमची ekyc पूर्ण झालेली आहे.